नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, शनिवार असल्यामुळे आज पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते मित्रांनो. म्हणजे दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस. बाजार समिती दौंड केडगाव आवक चार हजार पाचशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंत्रा एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक चौदाशे सात क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंत्रा आठशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक सात हजार आठशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंत्रा बाराशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे दहा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.